दर्शक हो नमस्कार वेदकमध्ये स्वागत आहे मी प्रशांत राज देखाजी राजकीय घडामोड अशी आहे की माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांचा वाढदिवस काल एक ऑगस्ट रोजी मोठ्या थाटामाटामध्ये माडा आणि पंढरपूर भागामध्ये साजरा करण्यात आला पंढरपूरमध्ये डी व्ही पी या त्यांच्या कार्यालयाजवळ फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना आमदार पाटील म्हणाले की मागच्या वर्षी एक ऑगस्टला मी जाहीर केलं होतं की मी आमदार होणार आणि कुठून आमदार होणार मी जाहीर केलं नव्हतं मात्र चार महिन्यामध्ये माढ्यामध्ये तयारी केली आणि मी आमदार झालो म्हणजे मी जे बोललो ते करून दाखवलं आणि काही लोक असे आहेत की त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांना विधीमंडळाच्या बाहेर दीड दीड वर्ष निलंबित राहावं लागलं असं म्हणत त्यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांना राजकीय चिमटा काढलेला आहे गेल्या काही दिवसापासून परिचारक आणि अभिजित पाटील गटामध्ये जोरात वाक युद्ध सुरू आहे मध्यंतरी सुद्धा परिचारकांवर त्यांनी टीका केली होती आणि आता वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी पुन्हा परिचारकांवर निशाणा साधला आणि परिचारकांना जे विधान परिषदेने निलंबित केलं होतं त्यांच्या वक्तव्यामुळे तो धागा पकडला आपल्या वाढदिवसाच्या भाषणामध्ये नाव न घेता त्यांनी परिचारकांवर टीका केली पहा काय म्हणाले अभिजित पाटील या वर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तस सा। रात्री अनिल दादा पावणे बाराला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली बारा वाजता पसन अडीच तीन वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड कर, माडा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री पावणे पासून अजून एक मिनटं झोपलो नाही आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं मला आठवतोय मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो मगाशी येताना आमचं धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होती आमदार आलाय म्हणून कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती किरणराज मेंबर की स्वतः फुलं उधळून घ्यायची परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठला आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे आणि माणसं जी आज जीवाभावाची जो जोडली गेली ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते, ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम, का काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळ आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालिका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त कि चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होत आहे देखील आता त्यामुळं वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराजे आणि विधान परिषद असेल विधानसभा असेल की तिथे ज्या वेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे जा प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी घेता येते मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको परंतु गेल्या वर्षी दादा सव्वीसशे लोकांनी रक्तदान केलं जवळजवळ एकतीसशे लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले आज देखील माड्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं के उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बुकडं वगैरे येतं अशा बारा लहान मुलांचे सकाळी ऑपरेशन झाले आज त्या ठिकाणी साठ बारा ऑपरेशन त्या ठिकाणी पुढे करायचे आहेत आणि आरोग्याच्या कमिटीवर त्या ठिकाणी सरकारनं संधी दिल्यामुळं आरोग्याच्या कमिटीवर काम करत असताना आतापर्यंत मला एक वर्ष साहेब आहे हो आतापर्यंत एक कोटी रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि सहामध्ये काही गोष्टी घडणार आहेत काही गोष्टीच उत्तर आपल्याला सेवेतून आपल्या कामातून आणि आपल्या कार्यकर्तृत्वातून आहे आणि तीच गोष्ट इथून पुढच्या काळात अविरतपणे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवूया आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद त्या ठिकाणी मला असाच मिळत राहू एवढी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आपल्या सगळ्यांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सत्कार समारंभ वाढदिवस वेगवेगळ्या गावात रक्तदान वेगवेगळ्या गावात आरोग्य शिबिर त्या ठिकाणी माझ्या काही सहकाऱ्यांनी वृक्षारोपण आज फळांचे दीड हजार रोप त्या ठिकाणी माड्यामध्ये वाटण्यात आली आज आमच्या भाई असतील रावसाहेब नाना असतील त्यांनी आज नऊ हजार नऊशे नऊ हजार सातशे वह्या त्या ठिकाणी दिल्या प्रत्येकांना त्या ठिकाणी आव्हान केलं माणूस प्रत्येक जण येताना मला एक तर वहीचा गट्टा घेऊन येत आहे आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास हजारापेक्षा जास्त वह्या त्या ठिकाणी कलेक्ट झाल्या आणि त्या आता सामान्य त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटण्याचं काम देखील आपल्याला या माध्यमातून करायचंय या वाढदिवसात आपण सगळ्यांनी जी ऊर्जा आणि प्रेम दिलंय ती सकारात्मक अशीच आयुष्यभर त्या ठिकाणी राहावं आपलं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आपल्या सर्वांना नतमस्तक होतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र